सुप्रभात मित्रांनो, सुप्रभात निवसरवरून, जे की आहे रत्नागिरीमध्ये. आजचा आमचा दिवस आहे तिसरा या गावात संकेतच्या इथे. तर आज आमचा तोच प्लॅन आहे की मस्तपैकी रत्नागिरी फिरायचं आहे. रत्नागिरीमध्ये छोटे छोटेसे असे खूप काही जागा आहेत, तर त्या आम्ही एक्सप्लोअर करू ऑफकोर्स. आणि मेन आपला आहे गणपतीपुळेचं गणपती मंदिर. तर I guess माहीत नाही, तर लहानपणी मी एकदा गेलेलो, त्यानंतर पहिल्यांदा मी जातो आहे. जेव्हा मला कळायला लागलं तेव्हापासून तर मी पहिल्यांदा जातो आहे. तर आत्ता सकाळचे वाजलेत सव्वा सात झालेत, परफेक्ट रेडी वगैरे झालेलो आहोत. तर डायरेक्ट निघतो इकडनं गणपतीपुळेला. जाताना ऑफकोर्स आपला फेमस आरेवारेचा बीच लागतो आहे, तर थोडा वेळ तिथे थांबू. अजून सनराईज नाही झाला आहे, तर होप सो तिथे जाईपर्यंत थोडंसं सहन करण्याचं ऊन मिळेल, कारण आज फुल डे फिरणार आहे, तर रखरखाट असणार आहे पूर्ण इथे. तर येस, मजा आहे आज, एक्साइटमेंट आहे आजची, कारण खूप काही काही फिरणार आहोत, रत्नागिरीला एक्सप्लोअर करणार आहोत. तर येस, निघूया आता सध्या तरी. भेटतो तुम्हाला डायरेक्ट गोप्रो मोडवरती.
येस, तर मंडळी आता आम्ही निघालो आहोत इकडनं. अँड हा आपला संकेत व्हिडिओ घेतोय.
मोबाईल ठेवू.
हा तुझ्याकडे. तर यस, बघू शकता सुंदर अशी पहाट आहे, मस्त पूर्ण धुक्याने रमलंय, पूर्ण वाडी धुक्यात आहे. ही खाली इकडनं पूर्ण असं ही सगळी घरं आहेत. हे इकडे कौलं बघू शकता, पूर्ण इकडनं घरं लागलेली आहे. इकडे ही हा गावाची, या गावाची ही पहिली वाडी आहे, या गावाची ही पहिली वाडी आहे बरोबर.
पहिली वाडी
आणि याचं नाव काय तुझ्या वाडीचं?
सखलवाडी.
कुठच्या?
सखलवाडी.
सखळवाडी. ओके, या गा-, वाडीचं नाव आहे सखळवाडी. तर सगळ्यात गावाची पहिली वाडी ही आहे. आणि गावात टोटल किती वाड्या आहेत अशा?
सखलवाडी आहेत सहा एक वाड्या आहेत.
सहा वाड्या आहेत टोटल. सही आहे. तर पूर्ण धुकं धुकं झालंय. मी जरा वायझर ओपन करतो, काही दिसत नाहीये. हा, सुंदरशी अशी पहाट कोकणातली. कोकण कोकण.
तर आता आम्ही थेट चाललो आहे गणपतीपुळ्याला इकडनं. आता टाईम होत आलाय सेवन फॉर्टी वन, पावणे आठ झाले यार निघेपर्यंत. सात वाजता निघायचं होतं. सही आहे, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आज अख्खा दिवस फिरायचा आहे तर टेन्शन नाही आहे काही. काय मस्त वाटतं या फॉगमध्ये यार, एक नंबर. दोन्ही बाजूला झाडं आणि मधून असा रोड, खूप सही आहे. हो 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 जास्तच इथे दाट फॉग आहे. कॅमेऱ्यामध्ये क्लिअर दिसतं पण ॲक्च्युअली डोळ्यांना नाही. ते एफ पी एसमुळे ना समोरच्या स्लोमध्ये ते खूप क्लिअर दिसतं तुम्हाला, पण ॲक्च्युअली बघितलं तर खूप धुकं आहेत, बरीच धुकं आहेत. आता आम्ही ॲक्च्युली जो रत्नागिरी आणि रत्नागिरी गणपतीपुळे जो रोड आहे तो आम्ही कनेक्ट केलेला आहे. असाच एवढा छोटा रोड आहे, एकदम मस्त रोड आहे, डांबर आहे, पूर्ण डांबरीकरण केलेलं आहे. तर आता याच रोडवरती पुढे आपल्याला एक एकवीस किलोमीटर एकवीस किलोमीटर होतं ना रे, सोळा काय गणपतीपुळे आणि आरेवारे.
सोळा. हा, नऊ का काहीतरी.
अच्छा, आता नऊ किलोमीटरवरतीच आरेवारे येतं आणि एकवीस किलोमीटर आहे आपला गणपतीपुळेसाठी. तर येस, या रोडवरतीच आता दिसेल आपल्याला आरेवारेचा बीच. आता टाईम होत आहेत ऑलमोस्ट नऊ वाजत आहेत आणि पेट्रोल भरायचं होतं तर आम्ही जस्ट पेट्रोल पंपवरती पण थांबलेलो. सो येस, इथे आहे जस्ट आरे बीच आहे, इथे बाजूलाच आपला आरे बीच. इकडनं बघू शकता इकडे हा बीचचा व्ह्यू आहे.
ते गाडी लावतात तिथे चालत
अच्छा, बीच वरती गाडी नाही जात.
नेणार नाही तिथून. हे बघ,
हा, आरे वारे पूल, हा आहे आपला आरे वारेचा पूल.
तो पण तिथे आहे, तो बघ.
हा दिसला. ओके, हाच बीच आहे आरे बीच. हा बीच मंडळी खालून एवढा बघायला मस्त नाही वाटत, बट त्या व्ह्यू पॉइंटवरनं गजब आहे, गजब. चला जाऊया पुढे.
मोठा व्हिडिओ करू ना,
आरे वारे बीच रिसॉर्ट.
इथे पब्लिक असते. फोटो असा घ्यायचा का इथं?
हा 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 काय दृश्य आहे, एक नंबर, एकच नंबर. हे इकडे झीप लाईनिंगचं आहे, ओशन व्ह्यू झीप लाईन,
हा, हे बघ तिकडे.
एक नंबर.
एक नंबर भाई, कडक समुद्र इकडे आणि हा व्ह्यू पॉइंट. सही आहे भाई, सही आहे,
Oh, the view is on.
सही आहे. ॲक्च्युली आम्ही वरती आलेलो तर पण ना व्ह्यू जो आहे, जो मेन जो दिसतो तो असा जाताना दिसतो आणि इथे एक समुद्राचा पूर्ण व्ह्यू आहे, मस्त आहे. इथे थोड्या वेळानंतर येऊ फोटो काढायला. आता मेन जो व्ह्यू आहे तो दिसेल का बघूया आपण. अरे समोर आपली लाल परी, एक नंबर. कोकणातली शान आहे ही आपली लाल परी. खूपच जुनी झालेली आहे, तिचा अख्खा रेडिएटर दिसतंय. तर यस, हा आपला आहे आता व्ह्यू. अरे एक नंबर, काय आहे, काय आहे हे,
काय आहे हे? किती सुंदर आहे सगळं. म्हणजे मी आरेवारेला ते शूट करत होतो आणि तो असा असा टर्न अँड तुम्ही वरती जाता आणि ते तुम्हाला अख्खा बीच दिसतो. It is heaven.
सुंदर, अप्रतिम यार, काय बीच दिसतोय,
मला त्या कॉर्नरला उतरव. शॉर्ट घे. झालं ना आता, कुठं चाललाय?
कडक.
झिपलाईन विचारू का त्याला?
येस, तर आता आम्ही फायनली आलो त्या आरेवारेच्या रोडवरती. स्वप्नील जोशीने जो डायलॉग बोललाय तो खरंच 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 एकदम बरोबर आहे. तर पाठी व्ह्यू बघू शकता यार, एक नंबर दिसतंय, एक नंबर. हे थोडं आरेवारेचा बीच थोडा मागच्या साईडला आहे, हे थोडंसं पुढे आले की एक हा वेगळा बीच चालू होतो. पण काय सी लाईन दिसते, खूप मस्त वाटतंय. बाईक्स इथे मस्त पार्क केल्या आहेत, फोटोज वगैरे खूप भारी भारी काढले आहेत फोटोज. तर आता हे बघा ह्यांचा फोटोशूट चालू आहे. तर बस इथे थोड्या वेळाचा टाइमपास करू. आता वाजले आहेत एक साडे नऊ झाले, आम्हाला ऑलमोस्ट दहापर्यंत पोचायचं होतं, बट इकडनं अजून गणपतीपुळे तरी लगभग चाळीस मिनिटं आहेत. तर यस, काही एवढी घाई नाही करायची आहे, नॉर्मल जसं टाइम स्पेंड होईल तसं आजचा दिवस मस्तपैकी स्पेंड करायचा आहे. असे व्ह्यूज हे एन्जॉय करायचे आहेत, because हे पुन्हा अनुभवता नाही येणार. तर येस, आता बघू इथे फोटोज व्हिडिओ असेच चालू आहे. तर भेटतो तुम्हाला थोड्या वेळ, तोपर्यंत इकडचे मी काही सिनेमॅटिक्स घेतो, ते तुम्ही चेक करा.
तर येस, आता आम्ही नेवरे गाव सोडून आता जस्ट पुढे आलो. आता लगेच गणपतीपुळे येईल. हा एक फक्त छोटा मोठासा घाट आहे एक, त्याच्यानंतर गणपतीपुळे. हा पण एक व्ह्यू खूप मस्त आहे, खूप सिनिक रोड आहे हा ॲक्च्युअली. आता बघा ना, दोन दरीमधनं एक, आ हा हा, ओ हो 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 हो, एक नंबर. येताना काय व्ह्यू येईल, सही आहे. दोन असं डोंगरमधनं असा रोड गेलेला आहे, सही आहे यार, एक नंबर. खूप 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 मजा करत आलोय आम्ही.
इकडे ना
स्थान देवस्थान गणपतीपुळे.
तर येस, आता आपण आलेलो आहोत मंदिरात. जस्ट लाईनमध्ये एंट्री करतोय. गर्दी एवढी नाही आहे, खूप कमी गर्दी आहे, तर बरं आहे, लवकर दर्शन होईल. तर येस, दाखवतो तुम्हाला.
लंबोदर तू, विनायक जय तू, लंबोदर तू, विनायक जय तू, रुद्रांशु गणपती गजमुख तू, प्रज्ञेश्वर तू, सर्वात्मन तू, प्रथमेशा गणपती गजमुख तू. तू अनव तू अमोघ तू सृष्टी तारे, तू अयन तू अनेक तू ही दातारे. लंबोदर तू, विनायक जय तू, रुद्रांशु गणपती गजमुख तू, प्रज्ञेश्वर तू.
तर येस, हे समोर आहे ते आपलं गणपती मंदिर आहे. आता आम्ही बाहेरच्या या परिसरात आहे. तर खूप मस्त दर्शन झालं. एवढी गर्दी नव्हती, एक हार्डली किती पंधरा मिनिटं लागली असतील ना, पंधरा वीस मिनिटात झालं मस्तपैकी.
पंधरा वीस मिनिटं लागली.
आता ॲक्च्युली असं वाटलेलं की प्रसाद मिळेल, बट त्याचा टायमिंग साडेबारा ते दोनचा आहे दुपारचा. तर येस, आता असंच बाहेर येऊन बसला. पाठी बघू शकता पूर्ण समुद्र आहे आपला बीच. तर बघू आता इकडनं पुढे कुठे जायचं आता आपल्याला? ते जय विनायक मंदिर, ते जे एस डब्ल्यू
जय विनायक मंदिर. ते खूप पुढे, त्याच्या आधी.
त्याच्या आधी. ठीक आहे, तर आता बघू इकडनं डायरेक्ट निघू आधी.
मालवणच्या पुढे.
अजून नाश्ता नाही केला काही, नाश्ता करायचा.
<laughs>
तर यस, बस आता इथे बसलाय, टाइमपास करू आणि निघू इकडनं.
तर आत्ता जस्ट आम्ही गणपतीपुळेवरनं जयविनायक मंदिरलाच चाललेलो, ते जयगडच्या साईडला, ॲक्च्युली जयगडच्या थोडं आधी येतं. तर तिथेच हा एक बीच मिळतला. मी ॲक्च्युली कॅमेरा काढलेला होता, तर त्यासाठीच थांबलेलो लावण्यासाठी. तर बघू शकता यार काय बीच आहे, इथेच जस्ट पाणी आहे आणि इथे समुद्र, पूर्ण पाठीपर्यंत हा पट्टा गेलेला आहे. तर बस आता इकडनं निघतोय पुढेच, आता मंदिरात तिथेच चाललो आहे, गणपतीचंच मंदिर आहे ते पण. तर यस, बस असंच सीनरी बघायला थांबलेलो. नंतर असाच विचार आहे की इकडे बाईक टाकू बीचवरती, एक रस्ता होता. चा तर ॲक्च्युली गणपतीपुळेवरनं जयविनायक टेम्पलला जाताना तुम्हाला रस्त्यामध्ये समुद्रच आहे, म्हणजे एकदम समुद्राच्या बाजूनीच हा रोड जातोय, पूर्ण रोड बघू शकता काय दिसतंय यार. ॲक्च्युली तू बघायला गेलं तर आरेवारेपेक्षा वगैरे हे सगळं मस्त आहे, हे लोकांना माहीत नाही आहे. हां, ॲक्च्युली तेच सीन आहे की जास्त लोकांना ना हे ऑफबीट प्लेसेस आहेत हे नाही माहिती आहेत, आणि ते बेटर आहे ॲक्च्युली. आता जे असे येतात, आता जयविनायक टेम्पल पण असं आहे ना की जास्त पब्लिक नाही जात तिथे, खूप क्वचित पब्लिक दिसतो आपल्याला. तर बघूया आपण आता करूया एक्सप्लोअर त्यालाच. आम्ही अजून तरी नाश्ता नाही केला यार, कुठे नाश्त्याचं मिळालं पण नाही आम्हाला. बघू आता टेम्पलला जाऊनच मग येऊ परत मंदिरात जाऊन. साखू हां, मंदिरातच जाऊन येऊ. आता काय ऑलमोस्ट साडे अकरा झालो होऊन गेलेच, अकरा चाळीस होत आहेत, तर डायरेक्ट लंचच करू.
तर येस, आम्ही आता इथे आलो आहे जयविनायक टेम्पलला. खूप सुंदर असं मंदिर आहे आणि त्याची एंट्री जेवढी भारी आहे ना, मी घेतो सिनेमॅटिक्स. तर फक्त हे माझ्या मागे बघा, ही मेन असं एंट्री पॉईंट आहे याचा आणि इथे मंदिर आहे. तर येस, आता बघू जातो आम्ही पुढे, अं, बघतो कसं आहे काय आहे आतमधनं आणि दाखवतो तुम्हाला पण सिनेमॅटिक्सच्या थ्रू.
येस गाईस, तर आम्ही आता इथे एक बीचवरती होतो. जस्ट मी मगाशी जो दाखवलेला तुम्हाला सेम बीचचं नाव बिव काही नाही माहिती, पण काय पीसफुल आहे, किती शांती आहे, कोणीच नाही आहे. रोहितची बाईक इथे आहे, माझी बाईक माझ्या पाठी आहे. मस्तपैकी रिलॅक्स केला, फोटोज घेतले, मस्तपैकी सिनेमॅटिक्स घेतलेत. एवढे भारी सिनेमॅटिक्स आले आहेत ना सिरियसली. तर आता बस हाच प्लॅन आहे, रत्नागिरी टुवर्ड्स आम्ही चाललोय. अं, जेवायलाच थांबू, आम्ही नाश्ता नाही केलाय. तर आता टाइम होतोय एक वाजलाय बरोबर. तर यस, आम्ही नाश्ता वगैरे काही नाही केला, तर डिरेक्ट जेवू. मस्तपैकी ऑथेंटिक असं मच्छीचं जेवण थाली मिळाली तर उत्तम आहे. तर असंच काहीतरी बघू. आणि येस, खूप मस्त बीच आहे. पाणी एवढं क्रिस्टल क्लिअर दिसतंय ना, जो तुम्ही नीट बघाल ना, एकदम क्रिस्टल क्लिअर आहे. तर सिनेमॅटिक्स बघा आता तुम्ही.
I set myself on fire just to keep you. And my heart was so tired, but what have we become?
तर येस मंडळी, आता आम्ही इकडनं निघालोय. कुंडी बीच होता हा. उंडी का कुंडी?
उंडी.
उंडी, एकदम एकदम आयसोलेटेड बीच. तर तिथेच थांबलेलो मस्तपैकी. बाईकचे एवढे शॉट्स घेतले आहेत भारीवाले एकदम, तुम्हाला बघायला मिळालेच असतील येवाला. आता आम्ही चाललो आहे रत्नागिरीकडेच. तर तोच प्लॅन आहे की जेवायचे आता. एक वीस झाले भाई साप, खूप लेट झालेला आहे. तर ठीक आहे, भेटतो आता तुम्हाला डायरेक्ट पुढे, किंवा काय इंटरेस्टिंग असं दिसलं तर नक्की. तर आता आम्ही तिकडनं निघालो आणि जस्ट लंच केला.
ओके ओके होता लंच, ठीक आहे, ऑनेस्ट रिव्ह्यू. आणि आता हा जो मी मगाशी बोललेलो, जे दोन डोंगरमधनं रोड येतोय आणि समोरच आपला दिसतो समुद्र, तर हा असा काहीतरी व्ह्यू आहे. एक नंबर. रिक्षाच्या पुढे जाऊ, एक नंबर, काय व्ह्यू आहे यार. सही आहे, सही आहे, सही आहे, सही आहे. हा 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 काय बीच लाईन दिसते, क्लासिक. येस गाईस, तर मागे बघू शकता ही जी बोट आहे त्या पॉइंटला आम्ही आलेलो आहे. काय ना, नॉर्मल अशी बोट आहे आणि ती एकदम आता रस्टिंग कंडिशन वरती आहे. त्याच्या दुबईची बोट आहे ऍक्च्युली. तर ती दुबईला काहीतरी जात होती आणि वादळ आलं, तर त्या दरम्यान ती इथे येऊन इथेच उभी राहिली आहे. दोन हजार वीस मध्ये ते वॉचमॅन काका होते ते बोलले, एकोणीस दोन हजार एकोणीस मध्ये. तर बस आहे इथेच नॉर्मली असंच फोटो वगैरे काढायला प्लेस आहे, बाकी काही नाही, नॉर्मल बोट आहे, बाकी आसपास पण नाही जाऊ शकत. तर बघू आता इकडनं बाजूलाच बाजूला रत्नदुर्ग आहे ना, तो तिथेच आहे समोर. तर पाठी तिथे रत्नदुर्ग किल्ला आहे, तर तिथे जाऊ आणि बघू तिकडे पण काय आहे. येस, तर आता आम्ही आलो आहोत इथे वरती रत्नदुर्ग किल्ल्यावरती. तर मी आता जे सिनेमॅटिक्स दाखवले त्याच्यामध्ये तुम्ही हिस्ट्री वगैरे बघू शकता. फोर्ट फिरायला ॲक्च्युली खूप मोठा आहे. हे बघा, इथपासून इकडे असं गोल एक आहे, हे देवीचं मंदिर आहे, खूप सुंदर आहे ते पण, देवी भगवती, याला भगवती किल्ला असं पण म्हटलं जातं. तर येस, आता बस इकडनं असंच निघतो आता आम्ही. आता प्लॅन तोच आहे, ते शिप बघितली, रत्नदुर्ग फोर्ट बघितला. आता जरा घरच्यांसाठी फक्त थोडं काही वस्तू ऑफकोर्स घेऊन जायला लागतातच, त्याशिवाय पर्याय नाही आहे. तर बघू आपल्या मार्केटमध्ये रत्नागिरीच्या तिथे थोडंफार काहीतरी घेऊन जाऊ. ऑफकोर्स गणपतीपुळेवरनं प्रसाद तर घेतलेलाच आहे, पण अजून थोडंसं काहीतरी असं खायचं वगैरे घेऊ आणि मग निघूया डायरेक्ट घरी. उद्या पण सकाळी लवकर निघायचं आहे, प्रवास करायचा आहे उद्या पण मुंबईचा, तर तेच आहे. तर त्यासाठीच आता इकडनं निघू. तोडले हा
ते चालू केलं.
तर असे दोन आंबे चोरले आम्ही असेच तिकडनं. हे तेरा दो उसमें अंदर डाल रहा हूँ. हे थांब तर, दोन आंबे चोरून आलो, आता ते असेच पॅक करतोय.
आता तुझ्या
इकडे पण आहे थोड्याचे आहेत का?
आणि वरनं येऊ देत काय? नाही भाई, इधर गेट बीट आहे.
नाही, वरती आहेत ते खूप.
असतात भाई,
तर एवढा कोण बसलाय रानात शोधत बसायला? हा घाबरतोय खूप,
गुरखे ठेवलेले असतात राखणीसाठी आंब्याच्या.
घाबरलेला आहे.
भाई आंबा म्हणजे सोना.
ओके, तुझं सोनं.
काय ह्याच्यात ठेवायचंय.
हा ब आता काय हातात पकडू? दोन आंबे ढापले, आता घरी चाललो.
चल चल काढ.
पकडशील का हातात?
काय ग्लोज मोबाईल खिशात आहे.
हा चला, मस्तपैकी दोन आंबे काढले, आता घरी जाऊन खाऊ ते. मोठे मोठे आहेत रे इथे पण. हे काय मोठे मोठे आंबे.
हा तुला दाखवतो मोठे मोठे आंबे.
संकेत खूप घाबरतोय.
अरे तू इथे राहत नाही ना,
त्यात काय, दोन आंब्यांनी त्यांचं काय जाणार आहे? हा
कसा डझन आहे माहितीये का आंबा?
अरे असू दे. यस, आता आम्ही आलोय घरी. तर हा आता झोपलाय, आता बस झोपायची तयारी चालू आहे. इथे संकेत बिछाना घालतोय. काय घाल, नीट घाल.
ये जरा मदत करायला.
तर बस आता सकाळी पहाटे पाचला निघायचा असा विचार चालू आहे.
चटई थांबतो का?
तर यस, झालं. हे तीन दिवस असे सटकन निघून गेले, कळलं पण नाही.
कसे गेले?
खूप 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 जास्त मजा आली. आणि thank you संकेतसाठी first of all की त्यांनी इन्व्हाइट केलं.
अरे भावा बस काय, अरे इन्व्हाइट केलं काय, शिमगा वगैरे येणार नाही कधी.
<laughs> हा शिमगा एक नंबर होता. त्याच्यानंतर ते कार्यक्रम वगैरे होते ते पण खूप मस्त होते.
पुढच्या वर्षी परत या.
पुढच्या वर्षी आता बघू, एकदा गणपती एक्सपिरियन्स करायचा गणपतीमध्ये.
हा, गणपती द्या आता.
हा, तर अजून काय, अजून काय बोलायचं आहे?
परत या गणपती दोघं मम्मी पप्पांना घेऊन ये.
अरे नको, <laughs> जास्त झालं. <laughs> तर बस हा व्लॉग इथेच एंड करतो. उद्या परतीचा प्रवास चालू होते, तर पाचला निघायचा विचार आहे, बघूया. साडेचारला उठून पाचला निघायचं आहे. बाकी बॅग बिग सगळं माउंट वगैरे करून झालेलं आहे. तर यस, अजूनपर्यंत जर ब्लॉग बघत असाल तर प्लीज लाईक करा. मी यश रजा घेतो, भेटूया पुढच्या ब्लॉग.